नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आताच्या या घडीतली सर्वात मोठी बातमी, सटाण्यात मतदार याद्यांमध्ये तीन हजार नऊशे सदोतीस दुबार नावे, मतदार माफियांविरोधात तत्काळ कारवाई करण्याची सटाणा शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची मागणी. आताच्या घडीतली ही सर्वात मोठी बातमी आहे. सटाणा नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांमध्ये झालेल्या तीन हजार नऊशे सदोतीस नावे दुबार नोंदणीचा प्रकार हा थेट लोकशाहीचा खून आहे, अशी टीका करत या प्रकरणाची तत्काळ चौकशी करून संबंधित अधिकारी, कर्मचारी तसेच मतदार माफियांविरोधात गुन्हे दाखल करण्यात यावेत, अन्यथा तीव्र जनआंदोलन उभारण्याचा संतप्त इशारा सटाणा शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष भारत काटके आणि कार्याध्यक्ष मनोज सोनवणे यांनी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांच्याकडे केली आहे. या संदर्भात माजी आमदार संजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्य निवडणूक अधिकारी यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत भारत काटके आणि मनोज सोनवणे हे बोलत होते. ते म्हणाले, सटाणा नगरपालिकेच्या निवडणुका लवकर जाहीर होणार असून आठ ऑक्टोबर पासून मतदार यादीवरील हरकती नोंदवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मात्र ह्याच प्रक्रियेत काही मतदार माफियांनी प्रत्येक प्रभागात आपापल्या नातेवाईक ही चिंतक आणि कार्यकर्त्यांची नावे मोठ्या प्रमाणात नोंदवून ठेवली आहेत. अनेक नागरिकांची दोन ते तीन ठिकाणी नावे नोंदवण्यात आली असून काही प्रभागांमध्ये चारशे ते पाचशे बनावट मतदारांची नावे आढळून आली आहेत. निवडणूक जिंकण्यासाठी बनावट मतदार याद्या तयार करण्याचं षडयंत्र काही गटांनी रचलं असून ही बाब अत्यंत गंभीर आहे. निवडणूक शाखेतील काही अधिकारी, बीएलओ व कर्मचारी यांच्या संगनमताशिवाय अशा प्रकारे हजारो दुबार नावे नोंदवली जाणे शक्य नाही. या प्रकरणाबाबत संबंधितांवर कठोर कारवाई करणं अत्यंत आवश्यक आहे. एकट्या सटाणा नगर परिषद निवडणुकीमध्ये तीन हजार नऊशे सदोतीस नावे दुबार नोंदली गेली आहेत. हा प्रकार अत्यंत गंभीर असून लोकशाहीचा खून करण्याचा प्रकार काही मतदार माफिया करीत आहेत. मतदार याद्यांमध्ये इतक्या निष्काळजीपणे व आंधळापणाने नावे नोंदवली गेली तर निवडणूक शाखेतील अधिकारी झोपेत होते का? पारदर्शक निवडणुकीसाठी प्रशासनाने दक्षता घेणं आवश्यक आहे, अन्यथा नागरिकांचा लोकशाही प्रक्रियेवरील विश्वास ढासळेल. लोकशाही वाचवा, मतदार माफिया हद्दपार करा या घोषवाक्याखाली शहरात लवकरच जनजागृती मोहीम राबवण्याची तयारी पक्षातर्फे सुरू करण्यात येणार असल्याचं यावेळी दोघी नेत्यांनी सांगितले.
निवडणूक आयोगाने सुद्धा याबाबत तातडीनं चौकशी सुरू करून संबंधित अधिकारी, बीएलओ आणि मतदार माफियांविरोधात तत्काळ गुन्हे दाखल करून चौकशीसाठी विशेष पथक नेमावे. तसेच दुबार नावे असलेल्या मतदारांची नोंद तातडीनं रद्द करून पारदर्शक मतदार यादी प्रसिद्ध करावी. अन्यथा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष जन आंदोलनाचा मार्ग स्वीकारेल, असा इशाराही शहराध्यक्ष भरत काटके, कार्याध्यक्ष मनोज सोनवणे यांनी दिलाय. यावेळी माजी आमदार संजय चव्हाण, माजी नगरसेवक मुन्ना शेख आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रखर न्यूज साठी भगवान पवार, पिंपळदर.